नमस्कार भावांनो बहिणींनो, घरातल्या कामाला लय उशीर झालाय. आता म्हणलं कामं करून घ्यावं लागन आणि हेडो काढायला पण लय उशीर होतोय, टाईमच नाही राहत. म्हणून म्हणलं आता चला आपण नंतर कामं करावं घरातले आणि हेडो काढून घ्यावं म्हणलं. आता लेकरायचे झालेत नाश्ता पाणी, हरसू भैयाचा झालाय, छकू दिदीचा झालाय नाश्ता. काय केला ग दीदी नाश्ता तू? हं? काय केला नाश्ता?
सकाळी काय खाल्लं तुला?
लय लाजती ती बोलायला, त्याच्यात काय लाजायचंय? हा, आज तू पोळ्या भाजी कर आता.
तू कर ना मम्मी.
नाही तू कर, पप्पा म्हणते छकू दीदीला पण करू द्या जाय. आज छकू दीदी जेवण बनवण आता. हम्म जेवण बनवायचं इसरत नाही माणूस. जेवण बनवलं तर मग जेवण बनवतच राहायचं, काही भाजी काही पोळ्या करायच्या, भाजी करायची, हा असं करायचं. आणि हरसू भैया तू काय खाल्लं नाश्त्याला?
चिवडा.
चिवडा का? बरं. आणि तू काय खाल्लं दीदी?
मी पोहे खाल्ले.
पोहे खाल्ले का? आता नाश्ता झालाय लेकरायचा आणि ते काय हेडोत येत नाही. छकू दीदीला लाज वाटते ना, हरसू भैयाला पण लाज वाटते आमच्या. नाही नाही करतेत. आता भांडे घासायचेत मला, हेडो काढणं झाल्यावर भांडे गिंडे घासावं लागन आणि घरं पण घासायचेत आता. आता ते पाण्यावाले दादा आले नाही, म्हणलं पाणी गिनी घ्यावं आपण, प्यायचं पाणी आलं तर मग त्याच्यानंतर आता आधी घेते भांडे घासून चहा पाण्याचे आणि म्हणलं मग आपण घरं घासावं आता. आता दोन तीन दिवस म्हणजे दोन तीन दिवस झालेच घर घासलं नाही. ते लय फरशी भुरक्या कलरची तर लय मग काळवट काळवट दिसते नाही, बोट जळालं होते बोट, तर मग कपडा पिळता येत नव्हता, ते काय मला घासता येऊ नव्हते. आता घासून घ्यावं लागं. आणि छकू दिदी करण आता काही काम भांडे गिंडे, जर तिच्या मनात असलं तर ती घासन भांडे, नाही तर मग मी घासीन. हाय ना दीदी? मग काय छकू करमतंय का तुला इकडं? करमतंय का? <laughs> हेडोत यायचं ना ग, हाय तर यायचं हेडोत बोलायचं. हम्म केस काय सुकले नाही माही छकू अजून आता. मग मस्त ते केस सुकले नाही तर मग म्हणलं आता रुमाला हे टावेल राहू द्या डोक्याला आणि मग आता घरं गिरं घासावं लागेल मला. घरातले कामं काय आपले संपले नाही. हे आमची छकू दीदी. काय मग दीदी
काय नाही.
हा काय करायली? टी व्ही पाय आली का? हम्म चहा पाणी झालाय आता दीदीचा. चालली टी व्ही पाहणं. सकाळी सकाळी लय आळसतेत लेकरं, सुट्ट्या लागल्या तर जास्त आळसतेत लेकरं. त्याच्या शाळेचे आता पेपर झाले तर ते आळस असे आळस आळस वाटायला लागलाय त्यायला. सकाळी पण लवकर उठत नाही, झोपा होत नाही त्याच्या लवकर, त्याच्यामुळं कामं लांबतेत मग लय. उन्हाळ्याच्या सुट्ट्यात लय लेकराचे गोंधळ असते. मग काय छकू
काय नाही, टीव्ही बघते.
टी व्ही बघायली का? मी पण आता कामं गिमं आवरून घेते. अर्धे कपडे धुतलेत आता, पप्पानं आंघोळ केली तर त्यानं पण कपडे टाकले धुयाला, तर ते कपडे गिपडे धुवून घ्यावं लागन मला आता. आणि मग आज काय भाजी बनवू ग छकू?
काय पण बघ.
सांगा ना तुम्ही दोघं. भैयाचं चाललंय संध्याकाळी पुरणपोळी बनव मम्मी, तर मग बनवावं लागन आता, संध्याकाळी बनवीन. केस काही सुकले नाही आता, अर्धे कामं झालेत आणि अर्धे राहिलेत, अर्धे कामं राहिलेत. आता घेते आता आवरून. हेडो काढणं झाल्यावर म्हणलं आपण चला आता आधी हेडो टाकून द्यायचा. येरी पण आता ह्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लेकरायचे पण लवकर उठत नाहीत तर कामं काय लवकर संपत नाहीत. उशिरा नाश्ता होतोय त्याच्यामुळं कामं लांबतात. लवकर उठलं तर मग नाश्ता पाणी जर झाला लेकरायचा तर एवढे काय कामं राहत नाही. हरसूच्या पप्पांना आठ नऊ वाजता नाश्ता केला, त्याला बळच म्हणावं लागलं नाश्ता करा नाश्ता करा. आणि छकूला न्यायला पण म्हणलं आता चला आंघोळी गिंघोळी करा म्हणलं, न्यायचे पण आता आंघोळी झाल्यात. आता त्याचे कपडे धुवून टाकलेत, आता हरसूचे पप्पाचे राहिले, अर्धे कपडे धुतलेत आणि अर्धे राहिलेत. म्हणलं चला आपण घ्यावं आता हेडो काढून. आणि हेडो काढला म्हणजे एवढं टेन्शन राहत नाही, घरातलं कामं मग दिवसभर चालूच राहते, घरातले कामं कमीच होत नाही. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.